बेकायदेशीर पिस्टल बाळगणाऱ्या तरुणाला चिखली पोलिसांनी अटक केली आहे तर एका अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल केला आहे अटक केलेल्या आरोपीकडून पंचवीस हजार रुपयांचा पिस्टल जप्त केलंय ही कारवाई बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास चिखली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पाटील नगर इथे केली आहे आदित्य कालिदास थोरात बावीस चांदवली तालुका आंबेगाव असं अटक केलेल्या आरोपीचं नाव ना आहे तर एका अल्पवयीन मुलावर भारतीय हत्यार कायदा महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला याबाबत पोलीस हवालदार बाबासाहेब गर्जे वयवर्ष त्रेचाळीस यांनी चिखली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत आहे चिखली पोलीस ठाण्याच्या हद्दीत तपास पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार पेट्रोलिंग करत होते त्यावेळी पोलीस पथकाला पाटील नगर येथील राम मंदिरासमोर दोन जण थांबले असून त्यांच्याकडे पिस्टल असल्याची माहिती मिळाली त्यानुसार पथकाने त्या ठिकाणी जाऊन आरोपी आदित्य थोरात याला ताब्यात घेतले त्याची अंगझरती घेतली असता त्यांच्याकडून पंचवीस हजार रुपये किमतीचं पिस्टल जप्त केलंय पुढील तपास चिखली पोलीस करत आहेत